Zee Marathi वाहिनीवरील नवरी मिळे Hitlerla ही मालिका सध्या वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आहे. गेल्या काही दिवसांपासून ही मालिका लवकरच ऑफ एअर म्हणजेच प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याच्या चर्चा आहेत. नवरी मिळे Hitlerla या मालिकेत लवकरच लीला आणि अंतरा समोरासमोर येणार आहेत. एजीची पहिली पत्नी अंतरा अचानक समोर आल्याने लीलाला खूप मोठा धक्का बसणार आहे. नवरी मिळे Hitlerla या मालिकेचा विशेष महा एपिसोड 27 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता प्रसारित केला जाणार आहे. मात्र प्रेक्षकांनी या प्रोमोवर प्लीज काहीही करून ही मालिका बंद करू नका अशा प्रकारच्या कमेंट्स केल्या आहेत. NMH बंद करू नका, प्लीज हा शो संपवू नका, आम्ही प्रत्येक भाग पाहण्यासाठी खूप उत्सुक असतो, हा बेस्ट शो आहे, प्लीज Zee Marathi हा शो बंद करू नका अशा असंख्य कमेंट्स या प्रोमोवर आल्या आहेत. आता नवरी मिळे Hitlerla मालिकेबद्दल काय निर्णय होणार, नवी मालिका सुरू झाल्यावर एजे आणि लीला खरंच प्रेक्षकांचा निरोप घेणार का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा.